नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूर ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय दंत शस्त्रक्रिया शिबिराचे उद्घाटन संपन्न. लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय दंत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन 30 जानेवारी रोजी पंचायत समितीच्या सभापती संजना वरकडे यांच्या हस्ते करण्यात आले, तर रंगमंचाचे पूजन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष गंगाधर जिपकाटे यांनी केले. या शिबिराला अध्यक्ष म्हणून नगराध्यक्ष विनोद ठाकरे, प्रमुख पाहुणे म्हणून नागपूर मंडळाचे आरोग्य सेवेचे उपसंचालक कांचन वानेरे, काँग्रेसचे लाखांदूर तालुका अध्यक्ष उत्तम भागडकर, जिल्हा परिषद सदस्य प्रतीक उईके, गटनेते बबलू नागमोती, बाजार समितीचे सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर, नगरपंचायतीचे उपाध्यक्ष प्रल्हाद देशमुख, उपसभापती निमा ठाकरे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय ठाकरे, निकेश दिवटे, पाऊंगावचे सरपंच संदीप कोरे, मनोज बनसोड यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात त्वचारोग, कुष्ठरोग, दंतरोग, मधुमेह, हृदयरोग, मानसिक आजार, अंडवृद्धी रुग्णांची तपासणी, महिलांचे आजार, बालकांच्या आजारावर उपचार व मार्गदर्शन करण्यात आले. 31 जानेवारी ते 1 फेब्रुवारी रोजी अंडवृद्धी शस्त्रक्रिया तर 2 फेब्रुवारी रोजी शस्त्रक्रिया पश्चात उपचार व काळजी घेण्यात येणार आहे. या शिबिरात जिल्हा सामान्य रुग्णालयातील 35 तज्ज्ञ डॉक्टरांच्या चमूने उपस्थिती दर्शविली.